नमस्कार, राजीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मुलांना शाळेच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत, त्यामुळे सारखी त्यांना काही ना काही चटपटीत खावंसं हवं असतं, भूक लागत असते खेळून आल्यानंतर. तर इथे आपण गव्हाच्या पिठापासून एकाच पिठापासून 2 फ्लेवरचे शंकरपाळे बनवलेले आहेत. घरातली वस्तू बनवलेली असेल तर ती जास्त पुरते आणि सात्विकही असते. तसा डबा भरून ठेवला की ते खाऊ शकतात येता जाता. चला आपण आता रेसिपीकडे वळूया. त्याच्यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे बारीक रवा टाकायचा आहे, ओवा टाकलेला आहे 1 पोह्याचा चमचा, सफेद तीळ 2 मोठे चमचे, कसुरी मेथी चिमूटभर, थोडी हातावर कुस्करून टाकायची म्हणजे छान फ्लेवर येतो तिचा, अर्धा चमचा जिरं ते थोडंसं हातावर चोळून टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ. हे सगळं साहित्य व्यवस्थित एकत्र करून आता ह्याच्यामध्ये 4 चमचे कडकडीत गरम तेल टाकायचं आहे. हे बघा, इथे मी तापत ठेवलेलं आहे बाजूला तेल. अगदी कडकडीत तेल टाकायचं आहे, त्याच्यामुळे अगदी शंकरपाळ्या मस्त आपल्या क्रिस्पी होतात आणि क्रिस्पी असल्या की मुलं आवडीने खातात. आता हे सगळं चमच्याने आधी मिक्स करायचं आहे आणि मग घट्ट पीठ मळायचं आहे. जसं आपण पुऱ्यांना पीठ मळतो तसं पीठ मळायचं आहे. 2 वाटी पिठाला पाऊण वाटी जितकं तुम्हाला पाणी लागेल, त्याच्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही आहे, कारण पीठ पातळ झालं तर मग तेल जास्त शोषून घेतं तळलेली वस्तू. तोपर्यंत जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशा अगदी सोप्या पण महत्त्वाच्या रेसिपींचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. पीठ मळून झालेलं आहे. आता हे बघा, पाऊण वाटीपेक्षा पण कमी पाणी लागलेलं आहे. 15 मिनिटाला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जे मसाले छान मुरतात आणि जो रवा आहे तो पण मुरून थोडा फुगतो. आता थोडा तेलाचा हात लावून आपल्याला सारखं करून घ्यायचं आहे, पीठ थोडं मळून घ्यायचं आहे एखाद मिनिट. त्याचे उंडे बनवून आपल्याला लाटायचे आहेत. लाटताना जास्त पातळ नाही, जास्त जाडी नाही, अशी पोळी आपल्याला लाटायची आहे.
त्याचे कटरने किंवा सुरीने किंवा तुमचा शंकरपाळीचा साचा असतो त्याने त्याचे मीडियम साईजच्या शंकरपाळ्या किंवा तुम्हाला जो शेप पाहिजे त्या शेपमध्ये कापायचे. अशा प्रकारे सगळ्या आपल्याला पिठाचे शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे त्यामुळे पचायलाही हलके होतं हा स्नॅक्स. तीळ टाकलेले आहेत त्यामुळे एकदम हेल्दी आहेत ते. ओवा थंडक देतं आपल्याला गरमीच्या दिवसामध्ये आणि कसुरी मेथीमुळे छान फ्लेवर येतो आणि ह्या जास्तीत जास्त दिवस टिकतातही हे सगळे आपण जे घटक टाकले त्याच्यामुळे. आता तेल आधी चांगलं गरम करून मग गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि आपल्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये. जेवढ्या बसतील तेलामध्ये तेवढ्या टाकाय मग तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकमेकाच्या उभेने त्या तळल्या जातात. साधारण एक घाणा तळायला 3 ते 4 मिनटं लागतात मीडियम गॅसवर. हे बघा, छान कलर अगदी मस्त आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला 2 फ्लेवरमध्ये बनवायचे आहेत म्हणून अर्ध्या 2 पार्ट करते मी, अर्धे अर्धे. अर्ध्या शंकरपाळ्या तशाच ठेवायच्या आहेत, अर्ध्यामध्ये लाल तिखट, थोडं आमचूर पावडर आणि थोडं काळं मीठ टाकून तुम्ही चाट मसालाही टाकू शकता याच्यामध्ये आणि थोडी पिठी साखर हे टाकून छान आपल्याला असं हलवायचं आहे, म्हणजे सगळा मसाला अगदी सगळ्या शंकरपाळ्यांना लागतो. हे बघा, काही मुलांना चटपटीत आवडतं, काही मुलं तिखट खात नाहीत, तर त्याच्यासाठी असे हे 2 फ्लेवरचे आपण शंकरपाळ्या बनवून घरात ठेवल्या तर मुलं अगदी आवडीने खातात आणि घरचा नाश्ता नेहमीच पौष्टिक असतो. नक्की करून बघा, मुलांना नक्की आवडेल. आणि अशा कोणत्या रेसिपी तुम्हाला बघायच्या आहेत ते पण कमेंटमध्ये कळवा. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.